नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये राज्यातील शाळांना किती दिवस सुट्ट्या राहणार आहेत याबाबत माहिती देण्यात आली. शिक्षण विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार यावर्षी महाराष्ट्रातील सर्व शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असणार आहेत. या सुट्ट्यांमध्ये अठ्ठावन्न दिवस रविवारच्या सुट्ट्या समाविष्ट असतील. तसेच इतर सणासुदीच्या, दिवाळीच्या आणि उन्हाळी अशा एकूण शहात्तर सुट्ट्या असणार आहेत. दिवाळीच्या सुट्ट्या सोळा ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालामध्ये राहतील, तर उन्हाळी सुट्ट्या या दोन मे ते दोन हजार सव्वीस ते तेरा जून दोन हजार सव्वीस या काळापर्यंत असतील. दरम्यान जिल्हाधिकारी व मुख्याध्यापक यांच्या अधिकारामध्ये दोन सुट्ट्या असतील. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये राज्यातील शाळांना किती दिवस सुट्ट्या राहणार याची यादी देण्यात आली आहे. सोबतच राज्यातील शाळांची व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.